कराड तालुक्यातील कोपर्डे येथील एका रिक्षा चालकाची मुलगी झाली सीए. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्नेहलने देखील केले खूप कष्ट. घरची परिस्थिती हालाखीची असताना देखील कोणताही क्लास नसताना सुद्धा कराडमधूनच तिने सीए पूर्ण केले. स्नेहल चव्हाण तिचे कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, दत्ताभाऊ गणेशकर, आगाशी वनगर, डॉक्टर राजीव थोरात, MD medicine यांनीही स्नेहलचे कौतुक करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
कोपर्डे गावातील स्नेहल चव्हाण जी सीए झालेली आहे, की तुला ज्यावेळी शिक्षण तुझं चालू होतं, तू कोणत्या कॉलेजला तुझं प्राथमिक शिक्षण झालं?
म्हणजे मी पहिलीपासून SJM स्कूलमध्येच होते आणि तिथंच 11वी ज्युनियर कॉलेज पण तिथंच केलं आणि BCom पण माझं तिथूनच झालं. त्यामुळे सगळ्या शिक्षकांनी मला साथ दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माझ्या आईवडिलांचे मला पहिल्यापासूनची साथ आहे की आपल्या मुलीनं काहीतरी चांगलं करून दाखवावं अशी त्यांची इच्छा होती. आणि 11वीत असल्यापासूनच मी ठरवलेलं की मला सीए व्हायचं आहे. त्यामुळे मी 2019 पासूनच सुरुवात केलेली 12वीतच की आपण या ह्याच्यासाठी चालू करूयात, की आपण या मार्गाला चालू करूया. त्यासाठी मी 2019 पासून चालू केले आणि आता 2025 आहे, म्हणजे जवळपास 6 वर्ष मी या गोष्टीसाठी वेळ दिलेला आहे. आणि जर म्हणजे यातून एकच गोष्ट आपल्याला कळते की एखादी गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर आपण जर अथक परिश्रम केला तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच मिळते. आणि हे माझं यश या गोष्टीचं उदाहरणच आहे.
मला एक विचारायचं आहे तुला की आत्ताचा जो आत्ता तरुण वर्ग आहे तर तो बऱ्यापैकी सोशल मीडियावर, मोबाईलवर व्यस्त असतोय आणि अभ्यासाचं कारण सांगून मोबाईलचा वापर करत असतात. त्यांच्यासाठी तुझं काय म्हणणं आहे? सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीनं किती करणं योग्य आहे का अयोग्य आहे?
नाही, सोशल मीडिया हे आपल्यासाठी एक साधन आहे. आज जग जवळ केलेलं आहे सोशल मीडियाने, त्यामुळं ती आपल्यासाठी एक साधन आहे. आपण त्याचा चांगलाच उपयोग केला पाहिजे. म्हणजे लेक्चर्स बघणं किंवा इतर गोष्टी, टाइमपास पण आपण त्याच्यावर म्हणजे केला, आपल्यासाठी तेवढं रिफ्रेशमेंट गरजेचं आहे. पण अतिवापर आणि इकडं तिकडं असा टाइमपास करणं त्याचा उपयोग नाहीये. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपण केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं वेळच जास्त महत्त्वाचे. आपण आपले वेळ कशासाठी वापरतो ह्याच्यावरून आपल्याला यश काय येणार, कधी येणार, कुठली गोष्ट आपल्याला महत्त्वाची ह्याच्यानुसार आपण वागत राहिलं तर सोशल मीडिया आपल्यासाठी तसा फायद्याची गोष्ट आहे, पण आपण त्याचा वापर तसा केला तर.
पहिलेपासून पहिला नंबर आहे तिचा. अभ्यास भरपूर करायची वगैरे. आम्ही कष्टातून हे सर्व तयार केली. व्यवसाय रिक्षा रिक्षा चालव.
की तुम्हाला दुसरं
शेती वगैरे आम्हाला नाही.
हो, तरी दिवसाचा एकूण 14 तास तरी तिचा अभ्यास होतो.
खाली बंद कर.
14 तास अभ्यास होतच होता, कारण सकाळी 7 वाजल्यापासून ती संध्याकाळी 9 पर्यंत, दुपारी 1 तास जेवणापुरता वेळ देऊन बाकी सगळा पूर्ण अभ्यासातच घालवत होती. त्यामुळं यश हे तिच्यापर्यंत चालत आलेलं आहे. तिचा चहा, नाश्ता, जेवण वगैरे सगळं आपलं आपल्याला करून वेळच्या वेळी आपण द्यावं लागत होतं. ती कधी अशी जेवायला मागतच नव्हती की बाबा मला आता भूक लागली. ती पूर्णपणे अभ्यासातच मग्न असायची ना, त्याच्यामुळं आपण होऊनच तिला सगळं द्यायला वेळ वेळ झाली की नेऊन द्यायचं, खा म्हणून, कर म्हणून. एवढी ती अभ्यासात गुंगवून तिनं अभ्यास केला.
या ठिकाणी कोपर्डे गावातील एक छोट्या गावातील संजय कृष्णा चव्हाण हे रिक्षा चालक आहेत आणि शेतीचा किंवा इतर कोणताही इन्कम सोर्स नसताना सुद्धा त्यांनी मुलगीला एक सीए बनवलेले आहे. तसेच या प्रतिभा चव्हाण ताई आहेत, यांनी अतिशय मुलीला मदत करून मुलीला प्रत्येक अभ्यासामध्ये चांगल्या पद्धतीनं मदत, प्रोत्साहन देऊन मुलीला एक आज सीए केलेले आहे. आणि या गावातून किंवा आपल्या कराड तालुक्यातून एक आदर्श म्हणावा लागेल की एक मुलगी सीए बनलेली आहे आणि ह्याचा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे.